पण शिंदे साहेबाकडे जात असताना त्यांनी हे अट मांडली. मी ते अट मांडली होती की मला दिव्यांग मंत्रालय आपल्याला द्यावं लागेल. त्यांनी ते कबूल केलं. एका महिन्यात आपण ते दिव्यांग मंत्रालय देऊ आणि त्यांनी ते दिव्यांग मंत्रालय दिलं. शिंदे साहेबांनी हे माझ्यासाठी आयुष्यातली सगळ्यात मोठी घटना आहे, सगळ्यात मोठं पद आहे का देशातलं हे पहिलं दिव्यांग मंत्रालय झालं. माझ्या बंडामुळं, मी गुवाहाटी जाण्यामुळं या देशाला एक पहिलं मंत्रालय दिव्यांग भेटलं. खरं तर मी दिव्या शिंदे साहेबांचं आयुष्यभर ऋणी राहील. त्यांच्या व्यक्तिगत जीवनासाठी, व्यक्तिगत पदासाठी मी त्यांचा सदैव गुलाम म्हणून काम करेन. त्यांना मानावं तेवढे आभार कमीच आहे. आपण हे सगळं करत असताना देवेंद्रजींनी सुद्धा आम्ही वीरचक्र प्राप्त एक सैनिक होता, त्याला तिरंग्यात घेत नव्हते, एका फोनवर नेलं, चार जी आर त्यांनी दिव्यांगासाठी काढले, त्यांचाही आभार मानतो. पण एकंदरीत सत्ता आणि पैसा आणि पुन्हा सत्ता हे जे काही बदलतं राजकारण आहे यालाही आमचा कंटाळा आलेला आहे. आणि लोका लोकांचं खरं तर यामागे पाहण्याच्या भूमिका अतिशय आम्ही पाहतोय विचित्र पद्धतीनं जात आहे. याला कुठं स्थिरता यावी आणि सगळेच काही पदासाठी नसतं. काही लोक कॉमेंट्सही करतं का तुम्हाला आता पद भेटणार नाही, पन्नास खोके, अनेक अशा आम्ही पाहतो काही कॉमेंट्स लोक अतिशय मनातून करतं, पण काही पैसे देऊन सुद्धा कॉमेंट्स कुठेतरी आम्हाला आमचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करतं. मी त्याचा कधी पर्वाही करत नाही, पण आमची भूमिका ठाम आहे आणि याच्यानंतर जे काही आम्ही करणार आहोत ते दिव्यांगासाठी करणार आहोत, शहीद परिवारासाठी काम करणार आहोत, घरेलू कामगार असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल आणि घरांचे प्रश्न आणि माझ्या कार्यकर्त्यासाठी येणारा काळ अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणून आज मी तो निर्णय घेणार होतो का मंत्रिपदाचा आम्ही दावा सोडणार आहे असा निर्णय आज घेणार होतो, पण मुख्यमंत्र्यांनी गेल्या अर्ध्या तासापासून खूप फोन करत आहे, ते सातत्यानं म्हणत आहे का तू जे निर्णय घेत आहे दावा सोडण्याचा हा आज घेऊ नको, फक्त मला भेटल्यावर काय असेल तो निर्णय घे. आणि मग तूर्त जो दावा आम्ही मंत्रिपदाचा मी कारण मंत्रिपदासाठी आपण तिथे गेलो नव्हतोय, मंत्रिपदाची हवाच बच्चू कडूले कधी नाही, कधी नव्हती, नसणारही नाही. पण आता त्यांचं एक विनंती म्हणून ते म्हणत का सतराले तुम्ही मला भेटा, अठराले लागन तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. आणि म्हणून जो आज दावा सोडण्याचा निर्णय मी आज घेणार होतो तो तूर्त आपण अठरा तारखेला सतरा नंतर चर्चा झाली मुख्यमंत्र्यांसोबत, तर मी माझ्या मते ठाम राहील. आता इथून मला आज माझा पारधी मेळावा आहे आणि तिथून मला पन्हाळा पावनखिंड ट्रॅकिंगला जायचं आहे. ते ट्रॅकिंग करून मी सतराला मुंबईला पोचणार, मुख्यमंत्री महोदयाची भेट घेणार आणि अठराला मी माझा निर्णय जाहीर करेन.
तो कालपर्यंत बच्चू कडू.
दिसत होती. आज अ, पुढं.
मी एक गाणं ऐकलं, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर ना होना. रात्रभर ते ऐकत होतो आणि मनाचा विश्वास जेव्हा जातं, ज्या गोष्टीनं जात असेल ते आपण केलं नाही पाहिजे. आपण सामान्यांसाठी आहे, सामान्यांसाठी राहिलो पाहिजे. त्यांच्या ज्या विचारांना आपण प्रबलता येतं तो विचार स्वीकारणं फार महत्त्वाचं असतं. काही चुका, काही घटना चुका आमच्या हातून झाल्या असेल पण त्याला दुरुस्त करणं, वारंवार ते चूक न होणं याची काळजी आम्ही घेतली पाहिजे. आणि मला मला थोडा पारिवारिक असेल, बाकीचा असेल, मला वेळ मतदारसंघासाठी, दिव्यांगासाठी द्यायचा आहे. उद्या मंत्रिपद घेतलं तर ते वेळ देता येणार नाही आणि म्हणून मी स्वतः तो दावा आज करणार होतो, पण आता तेवढं सी एम साहेबांनी फार विनंती केली का तुम्ही आज कुठला निर्णय घेऊ नका, पण आता तुम्हाला मी सांगून ठेवलं होतं अकरा वाजता मी निर्णय घेणार, पण माझा निर्णय ठाम राहील आणि मी सी एम साहेबाचं तेवढी एक विनंती मान्य करतो आणि सतराला भेटल्यानंतर अठराला त्याबाबत पुन्हा एक निर्णय घेऊन.
भाऊ, मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार सहभागी झाले म्हणून तुमची नाराजी आहे, म्हणून तुम्ही मंत्रिमंडळात
मुख्य मुख्यमंत्रींच्या व्यतिरिक्त
बिलकुल मारणार आहे, मी खुश आहे.
सहभागी होणार नव्हते का?
मला दिव्यांग मंत्रालय भेटलं, लोक मंत्रिपद मागतंय, मी मंत्रालय मला भेटलेलं आहे. हे शिंदे साहेबांचं हे आयुष्यभराचं ऋण माझ्यावर आहे आणि ते मी कायम मनात ठेवेल. त्यांच्यासारखा एक सामान्य माणसासाठी झटणारा मुख्यमंत्री मी पहिले पाहतो आहे, त्यामुळे मला तो काही विषय नाही आहे. काही नाराजगी बच्चू कडू स्वतःच्या व्यक्तिगत याच्यासाठी कधी नाराज होणार नाही. आम्ही लढण मरण सामान्य माणसासाठी, पण स्वतःसाठी नाराज व्हायची आमच्या मायबापानं कधी शिकवलं नाही, आमच्या थोरांना कधी शिकवलं नाही. आणि दोन पावलं मागं घेऊन उद्या पद हा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा नाही, पण या सरकारमध्ये आता अशा पद्धतीनं जायचं नाही असं माझ्या डोक्यात मी ठाम ठरवलं आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं का आपण पुन्हा लोकांसाठी अधिक सामान्य माणसासाठी काम करावं.
हो, मुख्य मुख्यमंत्र्यांच्या व्यतिरिक्त कोणाकोणाचे आपल्याला फोन आलेले आहे की
उदयजी सावंतचे आले आहे, शंभूराजे देसाईंचे आले आहे, बाकी कोणाचे नाही आले.
आता तुमचा जो निर्णय आहे, तुम्ही मंत्रिपदाचा दावा सोडणार होते, परंतु आता ते पुढे ढकलला.
फक्त
परंतु हे जे हा जो पेच आहे तो राष्ट्रवादी जो सत्तेमध्ये आले, नऊ मंत्रिपद त्यांच्या वाट्याला गेले, त्याच्यामुळेच हे सगळं पेच.
नाही नाही बिलकुल नाही, बिलकुल नाही. मला काय रात्रभर फोन, मी ते गाणं वाचलं, ते प्रार्थना मी डोक्यात घेतली आणि असं वाटलं विनाकारण काय आपण त्या पदाचं काय एवढं मोठं आहे, पद तर देणारच आहे, शंभर टक्के देणार, मला खात्री आहे. पण मला असं वाटतं का पद घेतल्यापेक्षा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं तर ते अधिक प्रभावी ठरू शकतं, अधिक सामान्यापर्यंत जाऊ शकतं. माझी कोणावर नाराजी नाही, बिलकुल राहणार नाही आणि ते असणार पण नाही. पद हे माझ्यासाठी क्षुल्लक आहे, फार कमी आहे. मी पदापेक्षाही मला लोकांना अतिशय मोठं स्थान दिलेलं आहे आणि शिंदे साहेबांनी त्याच्यात भर टाकलेली आहे आणि म्हणून मी माझं काही त्याच्यात त्यांना अडचण होऊ नये. कोणाकोणाला पद देणार, कोणाकोणाला मंत्रीपद देणार आणि त्याच्याही मागं पेच आहे, कोणातरी मागं घेतलं पाहिजे ना. त्यांचं त्यांनी आमचा विचार केला, आमच्या दिव्यांग बांधवाचा विचार केला. आज मुख्यमंत्री या पेचात असताना एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांना काय मदत करता येईल, त्याच्यातून कसं बाहेर जाता येईल, त्यांना कसं अधिक निर्णय घ्यायला सोपं जाईल, त्यासाठी मी निर्णय घेत आहोत.
मुख्यमंत्र्यांच्या फोन नंतर भूमिका बदलली.
मग फोन नंतर भूमिका मालिक कायमच आहे, फक्त आता त्यांचा मान म्हणून सतराले मी भेटेल आणि अठराला निर्णय घेईल.
पण हा हे जे पेच निर्माण झालेलं आहे, आता आपण बोललेलेच आहे तसे, पण अ, तुम्हाला एकूण तुमचं तुम्हाला असं वाटत नाही का की हे सगळं चीन इंजिन लागले म्हणूनच हे सगळं पेच निर्माण झाले?
बिलकुल नाही वाटत, बिलकुल नाही वाटत. कुठलाही पक्ष आपला पक्ष वाढण्यासाठी, सत्य देण्यासाठी प्रयत्न करतो, त्यात वाईट काय आहे? फक्त ते आता लोकशाही मार्गानंच झालं पाहिजे एवढं वाटतं, दुसरं काही नाही.
सध्याचं जे काही सुरू आहे ते लोकशाही मार्गाने होतं असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल अनैसर्गिक आता जे काही व्यवस्था होत आहे ह्या अनैसर्गिक होत आहे, पण सत्तेसाठी आम्ही पाहतोय आहे का सत्तेसाठी इतिहास आहे, हा काही आजचा विषय नाही आहे. आपला मागचा इतिहास जर तुम्ही काढून पाहिला तर हे सगळं झालेलं आहे, काही नवीन आहे असं नाही आहे. मीडियामध्ये ते दिसतं, पण त्याचा अतिरेक होऊ नये एवढंच म्हणायचं आहे.
अजितदादांकडे अर्थ खातं गेलं तर आनंद असेल का नाराजी?
नाही नाही, मला काय अजितदादाशी, देवेंद्रजीशी, कुणाशी आम्हाला काही लेनदेन नाही आहे, लक्षात घ्या. मी शिंदे साहेबाले का मानतो, एकतर मतदारसंघात मोठे कामं दिले आणि दिव्यांग मंत्रालय दिलं म्हणून. त्यांना नाही दिलं असतं तर तेव्हाच बाहेर निघालो असतो, पण त्यांनी दिव्यांग मंत्रालय दिलं, ते ऋण आमच्या डोक्यावर आहे, आयुष्यभर आहे. आणि त्या दिव्यांग मंत्रालयासाठी आमच्या भावना त्यांच्यासोबत जुळलेल्या आहे. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याच्यासाठी हे सरकार धावून आलं, याच्यासारखं मोठं काम नाही आहे. आता ते मंत्रालय मजबूत झालं पाहिजे, त्या आमच्या दिव्यांग बांधवापर्यंत कधी नाही गेलेलं सरकार गेलं पाहिजे. एवढ्या मी काल याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो का मला माजी सैनिकांचं द्या, मी होतोय आग्रही होतो, दिव्यांगाचं द्या, घरेलू कामगारांचं खा काहीतरी द्या, अनाथांचं द्या, सेवा मंत्रालय नवीन निर्माण करा. सेवा मंत्रालयामध्ये ही सेवा सगळ्यांपर्यंत गेली पाहिजे जे वंचित आहे. हा आग्रही होतो मी, कालपर्यंत खूप आग्रही होतो. मला वाटत होतं का मग आपण मंत्री झालो पाहिजे, कोणाला वाटत नाही. पण काल रात्रीभर मी ते प्रार्थना ऐकली आणि मला थोडंसं असं वाटलं का आपण पुन्हा त्या लाईनमध्ये लागावं नये असं वाटतं.
भाऊ, मला सांगा की उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती केली म्हणूनच शिंदेचे चाळीस आमदार जे आहे ते फुटून या ठिकाणी त्यांनी सरकार बनवलं. परत तीच राष्ट्रवादी अजित पवारांसोबत या ठिकाणी आली, त्यामुळं शिंदे समर्थक जे आमदार आहेत त्यांचे गोचे होत आहे का मंत्रिमंडळात?
<clears throat> माझं काय म्हणणं आहे, अखरी या सगळ्या निर्णयामध्ये कुठलाही निर्णय घेतला तर कोणाची ना कोणाची गोची होतं ना कोणा ना कोणाचा फायदा होतो. तर ज्याची गोची झाली ते तुम्हाला माहीत आहे आणि ज्याचा फायदा झाला ते पण माहीत आहे.